नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आणि याप्रमाणे आता आजपासून 1 ऑगस्टपासून अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ही सर्व कामे करावीच लागणार असं आदेश वरून आलेला आहेत. आणि नक्की कोणत्या कामाची वाढ अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या कामामध्ये केलेलं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तो नक्की काय मेसेज आलेला आहे हे जाणून घ्या. बघा, आपल्या सर्वांना याआधी कळवण्यात आलेले आहे की ऑगस्ट 2025पासून नवीन लाभार्थी नोंदणी सर्व प्रकारचे लाभार्थी FRS पद्धतीने करणे बंधनकारक केले जाणार आहे आणि त्यामुळे यापूर्वीच्या FRS रिपोर्टमध्ये देखील आवश्यक ते बदल केले जाणार आहेत. येणाऱ्या नवीन FRS रिपोर्टमध्ये सर्व प्रकारचे लाभार्थी गृहीत धरण्यात आलेले असून त्यामुळे निश्चितच लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये वाढ होईल अशी सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि याबाबत आपल्या जिल्ह्यातील प्रकल्पातील सर्वांना पूर्व अवगत करण्यात यावे, जेणेकरून संभ्रम निर्माण होणार नाही. तर बघा, नक्की तो काय आहे हे जाणून घ्या. बघा, टीप बघा, सध्या स्थितीमध्ये FRS प्रक्रिया पूर्ण करताना फक्त THRचे जे लाभार्थी आहेत त्यांचंच FRS करण्यात येत आहे. परंतु आता अंगणवाडी सेविकांना आता 0 ते 6 महिने जे लहान बालके आहेत त्या बालकांचंसुद्धा FRS करावं लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, 3 वर्षे ते 6 वर्षे वयोगटाला जी आपली पूर्वशालेय शिक्षणाला ज्यांना आपण HCM आणि SNPला जे लाभार्थी आहेत त्यासुद्धा लाभार्थ्यांचं आपल्याला इथं FRS करायचं आहे असं इथं म्हटलेलं आहे. अगोदर आपण फक्त THRच्या लाभार्थ्यांना लाभ देतो, जसं की गर्भवती महिला, स्तनदा माता आणि 6 महिने ते 3 वर्ष मुले यांना प्रथम आपण प्राधान्य द्यायचे आहे. त्याच्यानंतर 0 ते 6 महिने आणि 3 ते 6 वर्ष मुले यांची सर्वांनी FRS करायची आहे असा मेसेज आलेला आहे. आणि नवीन नोंदणीची प्रक्रिया आणि FRS रिपोर्टमध्ये सदरील बदल झाल्यानंतर तसंच आपल्याला कळवण्यात येईल असा मेसेज हा आपल्याला पोषण ट्रॅकरकडून आलेला आहे. खूप महत्त्वपूर्ण मेसेज आहे हा. ऑगस्ट 2025पासून लक्षवेधीमध्ये आदित्य तटकरेने म्हटल्याप्रमाणे ऑगस्ट 2025पासून FRS करणे हे सर्वांसाठीच बंधनकारक केले आहे. त्याच्यामध्ये बघा, आता वाढ करण्यात आली. याच्या अगोदर आपल्याला फक्त गरोदर माता, स्तनदा माता आणि 3 महिने ते 6 महिने ते 3 वर्ष या मुलांचं FRS करण्यास सांगितलं होतं. परंतु आता या मेसेजनुसार सर्व अंगणवाडीतील जे काही लाभार्थी असतील, ज्याच्यामध्ये आपल्याला 0 ते 6 वर्षाची जी लाभार्थी आहेत, 0 ते 6 म्हणजे गरोदर स्तनदापासून ते 6 वर्ष वयोगटातील जी आपली बालके आहेत, गरोदर माता आहे, स्तनदा माता आहेत, या सर्वांचं आपल्याला सरसकट FRS हे करावं लागणार आहे आणि प्रत्येक महिन्याला त्यांची KYCसुद्धा करावी लागणार आहे. अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीसांना या इथून पुढे आजपासून ही सर्व कामे करावी लागणार आहे. तर आपण पुढचा व्हिडिओ येणारा हा 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांची FRS कशा पद्धतीने करायचं हे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. धन्यवाद.